महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
राहणार नंद्राबाद, तालुका खुलताबाद. माझं माहेर विटखेडा. माझ्या वडिलांचे नाव गोपीनाथ गणपत कोरके. माझी वडिलोपार्जित शेत जमीन गट नंबर बासष्ट दोनची बोगस रजिस्ट्री रद्द करण्याबाबत आम्ही उपोषण करत आहोत.
बोगस रजिस्ट्री म्हणजे नेमकं काय झालेलं आहे?
नेमकं म्हणजे आम्ही गोपीनाथ गणपत कोरकेचे वारस, तर त्यांनी आम्हाला विचारात न घेता किंवा आम्हाला काही माहिती नसताना तर यांनी परस्परच ती जमीन त्यांच्या नावावर करून घेतलेली आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये आता त्यांनी त्यांच्या नावावर करून ती दुसऱ्याला
जमीन कोणी नावावर करून दिली आहे?
ते आमच्या आजोबाची जमीन होती ना, तर ती परस्पर त्या महमूद खाननं विकली, कोणाला तरी विकली, ती आम्हाला माहिती नाही. रजिस्ट्री केली तिकडे ती, तर आम्ही रजिस्ट्री कॅन्सल करावा
ती रजिस्ट्री रद्द करण्यासाठी
अच्छा,
त्याच्यासाठी आमचं उपोषण.
तर याच्या संदर्भात तुम्ही काही तहसील कार्यालयाकडे काही जिल्हाधिकाऱ्याला
वारसदार आहेत. हा, निवेदन दिले.
निवेदन दिलेलं आहे.
निवेदन दिलेलं आहे.
काय त्याच्या संदर्भात काही तुम्हाला अर्ज मिळाला? तिथून काही माहिती मिळाली का तुम्हाला?
आता त्यासाठीच बसलो ना आम्ही.
आता हे पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्ही आंदोलन केलेलं आहे,
हो,
हा
याविषयी तुम्ही पत्रव्यवहार केला का संबंधित विभागाकडे?
हो हो.
हा,
केलेलं आहे.
तुम्ही पत्र दिलं, पत्र दिल्यावर तुम्हाला काय उत्तर मिळालं त्याबाबत?
उत्तर मिळालंच नाही अजून.
समाधान असमाधान मिळालं.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला उत्तरच नाही मिळालं.
नाही.
नाही मिळालं.
तुमची नावं सांगा.
तुम्ही किती वर्षापासून हे रजिस्ट्री कॅन्सल करण्यासाठी निवेदन पत्र देत आहे?
आम्ही आता पहिली बार दिला. हा हा.
डायरेक्ट उपोषण केलंय का पहिल्यांदा?
भैरव, वडिलांचं नाव गोपीनाथ गणपत कोरके.
काय प्रॉब्लेम त्याच्या जमिनीचा?
तर आमची शेतजमीन विटखेडा गट नंबर बत्तीस बासष्ट दोन बासष्ट दोनची झालेली बोगस रजिस्ट्री रद्द करण्याबाबत आम्ही आंदोलन करत आहोत.
म्हणजे तुमचे कुणाची जमीन होती?
माझ्या आजोबाची होती, गणपत लिंबाजी कोरके,
आजोबाची जमीन. तर त्यांची जमीन म्हणजे कुणी विकून टाकली?
मोहम्मद खान, महमूद महमूद खान
मोहम्मद खान, महमूद महमूद खान यांनी परस्पर म्हणजे कुठलीही माहिती न देता यांनी परस्पर ती जमीन विकली.
त्याला बटाईनं करायला दिले.
त्यांना ती बटाईनं करायला दिलेली होती. त्यांनी कुठलीही माहिती न देता परस्पर ती जमीन विकलेली.
बोगस कागदपत्र केलं का?
बोगस कागदपत्र केलेली, बोगस रजिस्ट्री पण केलेली. ती रजिस्ट्री रद्द करण्याबाबत आम्ही आंदोलन करणार.